नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण या व्हिडिओमध्ये पहा पोलीस भरती 2024 या वर्षी विचारण्यात आलेले काही महत्त्वाचे 30 प्रश्न या व्हिडिओमध्ये घेत आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सर्वचे सर्व प्रश्न हे आपल्याला मागील परीक्षेत विचारण्यात आलेले आहेत, म्हणजेच येणाऱ्या पोलीस भरती 2025 साठी खूप महत्त्वाचं रिव्हिजन ठरणारे हे प्रश्न आहेत. हे प्रश्न आपल्याला प्रत्येक पोलीस भरतीला नेहमी नेहमी विचारलेले आहेत, त्यामुळेच आपण हे प्रश्न आज घेतलेले आहेत. मित्रांनो, आपल्याला जर या व्हिडिओची PDF जर डाउनलोड करायची असेल तर मराठी नोकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करायचं आहे. म्हणजे प्रत्येक व्हिडिओची PDF आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली याच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील लोकसंख्येची सर्वाधिक घनता असलेला जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि आपल्याला कोणताही जनगणनेविषयी जर प्रश्न विचारला तर लक्षात ठेवायचे 2011च्या जनगणनेनुसार सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला विचारले जाणार आहेत. कारण आपल्या भारतामध्ये पहा, जनगणना दर 10 वर्षानंतर केली जाते, पण 2011ला जी आहे ती शेवटची करण्यात आलेली होती. अद्यापही 2021ची जनगणना झालेली नाही. त्यामुळे जेवढे काही प्रश्न असणार आहेत ते आपल्याला 2011च्या जनगणनेवरती विचारण्यात आलेले आहेत. तर पहा, महाराष्ट्रातील लोकसंख्येची सर्वाधिक घनता असलेला जिल्हा कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर मुंबई उपनगर हे आपलं योग्य उत्तर असणार आहे, ऑप्शन क्रमांक 2. यानंतरचा प्रश्न आहे, 12 जून 2024 रोजी चंद्राबाबू नायडू यांनी कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे? हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पहा, जून 2024 मध्ये जे काही मंत्रिमंडळामध्ये बदल झालेला आहे, म्हणजे आपण त्याला म्हणू शकतो पहा केंद्रीय मंत्रिमंडळात सुद्धा बदल झाला आहे आणि काही काही राज्यात सुद्धा बदल झालेला आहे. या ठिकाणी एक नाव आहे महत्त्वाचं, चंद्राबाबू नायडू. तर यांनी जून 2024 रोजी कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे? तर उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 1, तर आंध्र प्रदेश या राज्याच्या मुख्यमंत्री पदावरती चंद्रबाबू नायडू यांनी शपथ घेतलेली आहे जून 2024 मध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यावरती अजून एक महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो हमेशा. पहा, राज्य आणि त्याची राजधानी, राज्य आणि राजधानीवर आपल्याला नेहमी प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. त्यामुळे आपण जे काही सध्याचे 28 राज्य आणि जेवढे काही केंद्रशासित प्रदेश आहेत त्यांच्या राजधानी देखील आपण एका व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. या प्रश्नाचं उत्तर काय आहे? आंध्र प्रदेश, पर्याय क्रमांक 1. यानंतरचा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये ध्वजवाहक म्हणून खालीलपैकी कोणाची निवड करण्यात आली होती? पहा, पॅरिस ऑलिम्पिक 2024 ला ज्या झालं तर त्यामध्ये ध्वजवाहक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली होती?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3 PV Sindhu आणि अचंता शरद कमल यांची निवड करण्यात आली होती पहा 2024च्या पॅरिस ऑलिम्पिकच्या ध्वजवाहक म्हणून. पर्याय 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, केंद्र सरकारने 16व्या वित्त आयोगाचे प्रमुख म्हणून कोणाची निवड केलेली आहे? पहा केंद्र सरकारने कितव्या 16व्या वित्त आयोगाचे प्रमुख म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4 अरविंद पनगारिया यांची निवड जी आहे ही केंद्र सरकारने 16वा वित्त आयोग जो आहे त्याची प्रमुख म्हणून घोषणा केलेली आहे. आणि मित्रांनो जेवढे काही वित्त आयोग आहेत आतापर्यंत त्यांचे प्रमुख यावर देखील आपण एक शॉर्ट व्हिडिओ लवकरच घेऊन येऊया, त्याची लिंक मी तुम्हाला घेतल्याच्या नंतर डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यामध्ये राष्ट्रीय चिलिका पक्षी महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं? पहा हा देखील प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. यामध्ये जेवढे काही आपण 30 प्रश्न घेतलेले आहेत पहा मित्रांनो, हे प्रत्येक प्रश्न आपल्याला 2024 मध्ये विचारण्यात आलेला आहे, म्हणजे हे प्रश्न खूप महत्त्वाचे असणारे प्रश्न आहेत. आणि या 30 पैकी 7 ते 8 प्रश्न असे आहेत की आपल्याला हे दरवर्षी विचारण्यात आलेले आहेत. तर पहा राष्ट्रीय चिलिका पक्षी महोत्सवाचं आयोजन कोणत्या राज्यात करण्यात येते? या प्रश्नाचं उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 4 तर ओडिसा या राज्यामध्ये. ऑप्शन 4 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाने नव्याने वारकऱ्यांसाठी स्थापन केलेल्या स्वतंत्र वारकरी महामंडळाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी असणार आहे? पहा या ठिकाणी हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. महाराष्ट्र शासनाने नवीनच एक सध्या वारकऱ्यांसाठी स्थापन केलेले एक स्वतंत्र वारकरी महामंडळ आहे, तर त्याचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी असणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 1 तर पंढरपूर या ठिकाणी असणार आहे. जर आपल्याला कधी जर जिल्हा विचारला तर पंढरपूर हा जो शहर आहे किंवा पंढरपूर जे आहे हे सोलापूर या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. कोणत्या? सोलापूर या जिल्ह्यामध्ये. लक्षात ठेवायचंय, जर ठिकाण विचारलं तर पंढरपूर हे योग्य उत्तर आहे, पर्याय क्रमांक 1. यानंतरचा प्रश्न आहे, वातावरणीय दाब मोजण्याकरिता खालीलपैकी कोणत्या उपकरणाचा वापर करण्यात येतो? पहा वातावरणीय दाब मोजण्यासाठी कोणत्या उपकरणाचा वापर केला जातो? तर त्यासाठी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 बॅरोमीटर जे आहे बॅरोमीटरचा वापर केला जातो. कशासाठी? तर वातावरणीय दाब मोजण्यासाठी. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी मुरुंबदेव किल्ल्याची डागडुजी करून त्याचे नाव डॅश असे ठेवले होते. मित्रांनो या ठिकाणी खूप महत्त्वाचा हा प्रश्न आहे. पहा यामध्ये जेवढे काही महत्त्वाचे असणारे फोर्ट्स आहेत, म्हणजे जेवढे काही महत्त्वाचे किल्ले आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या संबंधातली, तर तेवढे जे किल्ले आहेत त्यांचे जुने नावं लक्षात ठेवा, जुने नावं आणि नवीन नावं यावर देखील आपण एक व्हिडिओ घेतलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे किंवा आपण सर्च केला तर आपल्याला इझिली पण तो सापडू देखील शकतो. तर शिवरायांनी मुरुमदेव या किल्ल्याची डागडुजी म्हणजे त्याला पुनर्स्थापन करून त्याचं नवीन नाव काय ठेवलं होतं?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 4, तर मुरुमदेवचं नवीन नाव जे आहे ते राजगड ठेवण्यात आलेलं आहे. ऑप्शन 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील 3 नवीन सुधारित फौजदारी कायदे कोणत्या तारखेपासून लागू करण्यात आलेले आहेत? या ठिकाणी प्रश्न महत्त्वाचा आहे पहा, 3 नवीन सुधारित फौजदारी कायदे जे आहेत हे भारतामध्ये लागू झालेले आहेत, तर त्या कोणत्या तारखेपासून लागू करण्यात आलेले आहेत? उत्तर आहे याचं ऑप्शन क्रमांक 2, 1 जुलै 2024 पासून भारतामध्ये आपल्या 3 नवीन सुधारित फौजदारी कायदे जे आहेत ते लागू करण्यात आलेले आहेत. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न 10वा आहे, कोणत्या देशाने रशिया विरुद्ध लढणाऱ्या परदेशी लोकांना नागरिकत्व देणाऱ्या मसुदा कायद्याची घोषणा केलेली आहे? प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे पहा, जे युक्रेन आणि रशिया युद्ध सुरू आहे तर त्यामध्ये काय केलं आहे, रशिया विरुद्ध लढणाऱ्या परदेशी लोकांना नागरिकत्व देणाऱ्या मसुदा कायद्याची घोषणा ही कोणत्या देशाने केलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक 1, तर युक्रेन या देशाने. कारण रशिया आणि युक्रेन या दोघांमध्ये जे वाद सुरू आहे ते खूप मोठा वाद आहे, म्हणजे त्याला आपण वार म्हणू शकतो पहा. तर त्यानुसार काय केलं आहे युक्रेननी, रशिया विरुद्ध जर कोणी लढत असेल कोणता व्यक्ती तर त्या व्यक्तीला जे युक्रेनियन नागरिकत्व आहे ते देण्याचा एक मसुदा त्यांनी सुरू केलेला आहे. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, मराठी सत्तेचा उत्कर्ष ॲसेज ऑन इंडियन इकॉनॉमिक्स ही ग्रंथसंपदा खालीलपैकी कोणाची आहे? प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे पहा, मराठी सत्तेचा उदय ॲसेज ऑन इंडियन इकॉनॉमिक्स ही जी ग्रंथ आहे तर हे कोणाचे आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, तर महादेव गोविंद रानडे पहा यांची ही ग्रंथसंपदा असणार आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, भारतीय व्यापारी स्पर्धेत डॅश यांच्यात 3 युद्धे झाली, त्यास कर्नाटक युद्ध म्हणून ओळखली जातात. मित्रांनो हा प्रश्न आपला TCS पॅटर्नमध्ये सुद्धा खूप वेळा विचारण्यात आलेला आहे पहा. आणि हा प्रश्न काय आहे, कर्नाटक युद्ध. तर भारतीय व्यापारी स्पर्धेमध्ये कोणाकोणात झालेली अशी 3 युद्ध आहेत की त्या युद्धांना कर्नाटक युद्ध म्हणून ओळखलं जातं. तर यामध्ये ही जी युद्ध आहेत हे इंग्रज आणि फ्रेंच, लक्षात ठेवा, इंग्रज आणि फ्रेंच यांच्यामध्ये 3 महत्त्वाची युद्ध झालेली होती आणि त्या युद्धांना कर्नाटक युद्ध या नावाने ओळखतात. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, सन 1963 वर्षी कोणत्या राज्यापासून नागालँड हे स्वतंत्र राज्य बनवण्यात आलेले आहे? पहा महत्त्वाचा हा प्रश्न आहे पहा, वर्ष विचारलेला आहे 1963, आपल्याला हे वर्ष दिलेलं आहे. तर 1963 साली कोणत्या राज्यापासून नागालँड हे स्वतंत्र राज्य बनवण्यात आलं? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, तर त्यापूर्वी आसाम, लक्षात ठेवा, आसाम आणि नागालँड हे एकत्र होते, पण 1963 या वर्षी आसाममधून नागालँड जे आहे ते वेगळं आणि स्वतंत्र राज्य बनवण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, पुरातन काळात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी समुद्री व्यापार होत असल्याचे अवशेष आढळलेले आहेत? हा प्रश्न मित्रांनो आपल्याला दोन वेळा गेल्या 2024 मध्ये विचारण्यात आलेला आहे. पहा, पुरातन काळामध्ये कोणत्या ठिकाणी समुद्री व्यापार होत असल्याचे अवशेष आढळलेले आहेत? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 2, तर लोथल या ठिकाणी समुद्री व्यापार होत असल्याचे जे काही अवशेष आहेत ते सापडलेले आहेत. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, 75व्या प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये सहभागी झालेल्या कोणत्या राज्याच्या चित्ररथाला प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळालेला आहे? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पहा, 74, 75 हे जे प्रजासत्ताक दिन आहेत मित्रांनो, हे करंट अफेअर्समध्ये सुद्धा आपल्याला यांच्याविषयी काही विचारलं जाऊ शकतं, पण नुकताच जो आहे तो 75वा प्रजासत्ताक दिन झालेला आहे. तर याच्या परेडमध्ये सहभागी झालेल्या कोणत्या राज्याच्या चित्ररथाला पहिल्या क्रमांकाचा मान मिळालेला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 1, तर ओडिशा या राज्याच्या चित्ररथाला पहिला क्रमांक मिळालेला आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, जगातील पहिले वैदिक घड्याळ कोणत्या ठिकाणी उभारण्यात आलेले आहे? या ठिकाणी वैदिक घड्याळ लक्षात ठेवा, वैदिक घड्याळ हे जे आहे हे जगातील सर्वात पहिलं वैदिक घड्याळ कोणत्या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे? तर ते उभारण्यात आलेलं आहे पर्याय क्रमांक 3 उज्जैन या ठिकाणी. कोणत्या ठिकाणी? उज्जैन या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय निवडणूक आयोगाची निर्मिती संविधानाच्या कोणत्या कलमानुसार होते? मित्रांनो आपल्याला संविधानावरती खूप महत्त्वाचे प्रश्न विचारले जातात पहा, त्यापैकीच हा एक प्रश्न आहे. कारण जे जे विद्यार्थी MPSC सुरू करतात तर त्यांच्यासाठी बेसिक हा जो विषय आहे हा संविधानाचा विषय आहे आणि त्यामध्ये आपल्याला या घटना किंवा हे जे कलम आहे ते माहीत असणं गरजेचं आहे. तर भारतीय निवडणूक आयोगाची निर्मिती ही संविधानाच्या कलम 324 नुसार करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल कलम 324. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणी 1866 मध्ये ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना केली होती? या ठिकाणी आपल्याला काय प्रश्न विचारला आहे की या ठिकाणी एक संस्था विचारली आहे. आणि मित्रांनो जर आपल्याला सरळ सेवा किंवा कोणतीही जरी परीक्षा द्यायची म्हटलं तर त्यामध्ये ती संस्था आणि संस्थेचे संस्थापक यावरती प्रत्येक परीक्षेमध्ये आपल्याला 1 ते 2 प्रश्न ही नेहमी विचारण्यात आलेले आहेत. त्यापैकी हा एक प्रश्न आहे पहा, ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना ही कोणी केलेली आहे? तर ती केलेली आहे पर्याय क्रमांक 3 दादाभाई नौरोजी यांनी ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना केलेली आहे. याचं वर्ष कोणतं आहे? तर वर्ष आहे पहा याचं 1866. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, युरो चषक फुटबॉल स्पर्धा 2024 याचा अंतिम सामना कोणत्या शहरात खेळला गेला? लक्षात ठेवा, युरो चषक फुटबॉल स्पर्धा जी झाली 2024 ची अंतिम सामना म्हणजे काय, तर याचा जो फायनल मॅच आहे, फायनल मॅच हा कोणत्या शहरात खेळवण्यात आला होता? उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 1, तर बर्लिन या शहरामध्ये खेळण्यात आला होता फायनल मॅच. कशाचा? युरो चषक फुटबॉल स्पर्धा 2024. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या ठिकाणी राज्यस्तरीय दुसरे फातिमाबी शेख मुस्लिम मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आले होते? प्रश्न हा खूप महत्त्वाचा आहे. पहा मित्रांनो, थोडासा प्रश्न किचकट आहे. कोणत्या ठिकाणी राज्यस्तरीय दुसरे फातिमाबी शेख मुस्लिम मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलं होतं? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 4, तर सोलापूर या ठिकाणी. पर्याय 4 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या गोसेवा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली आहे? किंवा महाराष्ट्र राज्याच्या गोसेवा आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तर शेखर मुंदडा हे जे आहेत हे महाराष्ट्र राज्याच्या गोसेवा आयोगाचे पहिले अध्यक्ष आहेत. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री सुचेता कृपलानी या कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्री होत्या? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पहा, आपल्या भारतामध्ये सर्वात पहिल्या मुख्यमंत्री ज्या आहेत महिला मुख्यमंत्री, तर ह्या सुचेता कृपलानी आहेत. तर त्या कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्री होत्या? लक्षात ठेवा, त्या उत्तर प्रदेश या राज्याच्या मुख्यमंत्री होत्या. आपल्याला असाच एक प्रश्न विचारला होता पहा महाराष्ट्र राज्यावरती. प्रश्न असा विचारला होता की आतापर्यंत महाराष्ट्रात किती महिला मुख्यमंत्री झालेले आहेत? तर लक्षात ठेवा, 0 महिला मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्रामध्ये. आणि भारतातील सर्वात पहिल्या महिला मुख्यमंत्री सुचेता कृपलानी ह्या उत्तर प्रदेश राज्याच्या मंत्री होत्या. या ठिकाणी अजून एक प्रश्न आपल्याला सांगायचा आहे मित्रांनो, ज्या भारताच्या पहिल्या राष्ट्रपती आहेत, पहा महिला राष्ट्रपती, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती, तर त्या आहेत प्रतिभा देवीसिंग पाटील. प्रतिभा देवीसिंग पाटील ह्या ज्या आहेत ह्या भारतातील पहिल्या महिला राष्ट्रपती आहेत. आणि दुसऱ्या कोण आहेत पहा, द्रौपदी मुर्मू. द्रौपदी मुर्मू ह्या सध्या आहेत, पण ह्या भारतातील दुसऱ्या महिला राष्ट्रपती आहेत. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, कमळ या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कोणता आहे? पहा, आपल्याला या ठिकाणी नसलेला हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. तर ऑप्शनमध्ये आपल्याला कमळ या शब्दाचे 3 समानार्थी शब्द दिलेले आहेत, त्यापैकी चौथा समानार्थी शब्द कोणता नाही? आणि या ठिकाणी उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 4, तर वायस हा जो आहे हा कावळ्याला म्हटलं जातं. पहा, कावळा याला म्हटलं जातं वायस. यामध्ये राजीव, सरोज आणि अंबुज हे जे आहेत हे तिन्ही कमळासाठी असणारे समान अर्थाचे शब्द आहेत. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी मार्च 2023 मध्ये भारतीय रेल्वेच्या कोणत्या रेल्वे विभागाने त्यांच्या अंतर्गत असणाऱ्या 100% ब्रॉडगेज मार्गाचे विद्युतीकरण साध्य केलेले आहे? प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. जेवढे काही विद्यार्थी आपले NTPC ची तयारी करत आहेत किंवा रेल्वेची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी हा प्रश्न देखील इम्पॉर्टंट असणार आहे. मार्च 2023 मध्ये भारतीय रेल्वेच्या कोणत्या रेल्वे विभागाने त्यांच्या अंतर्गत येणाऱ्या 100% ब्रॉडगेज मार्गाचं जे विद्युतीकरण आहे ते केलेलं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1 तर मध्य रेल्वे यांनी. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या उद्योग समूहाद्वारे धारावी पुनर्विकास प्रकल्प राबवण्यात येणार आहे? मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि चर्चेचा मुद्दा देखील हा ठरलेला होता, त्यातीलच हा प्रश्न आहे. याला आपण करंट अफेअर्सचा प्रश्न देखील म्हणू शकतो. तर खालीलपैकी असा कोणता ग्रुप आहे की त्या ग्रुपद्वारे धारावी पुनर्विकास प्रकल्प जो आहे तो राबवण्यात येणार आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 तर अदानी ग्रुप किंवा आपण त्याला म्हणू शकतो पहा अडानी ग्रुप जो आहे तर हा धारावी पुनर्विकास प्रकल्प जो आहे तो त्यांच्याकडे गेलेला आहे. पर्याय 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे संविधानामध्ये पक्षांतर पद्धतीवर निर्बंध घालणारे 10वे परिशिष्ट समाविष्ट करण्यात आलेले आहे? हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पहा मित्रांनो, यामध्ये काय विचारले की अशी कोणती घटना दुरुस्ती आहे की त्या घटना दुरुस्तीद्वारे संविधानामध्ये पक्षांतर पद्धतीवर निर्बंध घालणारं 10वं परिशिष्ट समाविष्ट केलेलं आहे. तर ही जी घटना दुरुस्ती आहे ही आहे पर्याय क्रमांक 4 52वी घटना दुरुस्ती. लक्षात ठेवा, 52वी घटना दुरुस्ती खूप महत्त्वाची आहे. या घटना दुरुस्तीद्वारे काय केलेलं आहे तर पक्षांतर पद्धतीवर निर्बंध घालणारे जे 10वे परिशिष्ट आहे ते ऍड करण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, पहिल्या लता दीनानाथ मंगेशकर पुरस्काराने खालीलपैकी कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे? पहा, सर्वात पहिला जो लता दीनानाथ मंगेशकर हा पुरस्कार झाला तर तो पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1 तर नरेंद्र मोदी हे जे आहेत हे सध्या भारताचे आपल्या पंतप्रधान आहेत आणि त्यांना पहिला लता मंगेशकर दीनानाथ पुरस्कार जो आहे तो मिळालेला आहे. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भालचंद्र नेमाडे यांच्या कोणत्या साहित्यास 50वा ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे? या ठिकाणी पहा कितवा आहे 50वा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाच्या, तर भालचंद्र नेमाडे यांच्या कोणत्या साहित्यास मिळालेला आहे? तर ते त्यांचं साहित्य आहे पहा ऑप्शन क्रमांक 4 हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ या साहित्याला 50वा ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. आपल्याला एक वर्ष यावरती प्रश्न असा विचारला होता की भालचंद्र नेमाडे यांचं साहित्य कोणतं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 3 वेगवेगळे दिले होते आणि चौथ्या क्रमांकावरती हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ होतं. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 4.
नंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र स्थानिक शासन संस्थेमध्ये महिलांसाठी डॅश टक्के जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. पहा, महिलांसाठी किती, कशामध्ये, तर महाराष्ट्र स्थानिक शासन संस्थेमध्ये महिलांसाठी किती टक्के जागा राखीव आहेत? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. तर किती, एकूण 50%. किती, 50% जागा ह्या महिलांसाठी राखीव आहेत. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. या व्हिडिओचा आपला शेवटचा प्रश्न आहे पहा, आधुनिक भारताचे जनक या शब्दात खालीलपैकी कोणत्या समाज सुधारकाला गौरविण्यात आलेले आहे? आधुनिक भारताचे जनक ही व्याख्या उपाधी जी आहे ती कोणाला दिलेली आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर राजा राममोहन रॉय यांना आधुनिक भारताचे जनक म्हणून ओळखलं जातं. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते पहा महत्त्वाचे 30 प्रश्न. या 30 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. ही आपली एक सोपी आणि महत्त्वाची असणारी मॉक टेस्ट आपण समजून घेऊया. हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Satyashodhak Academy Beed या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओची PDF आपल्याला फ्रीमध्ये मी उपलब्ध करून देत आहे, त्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जाऊन जॉईन करा, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.